सायबर गुन्ह्यांच्या साखळीमध्ये आणखी एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे दिल्लीच्या टेलिकॉम विभागाच्या नावाने आणि मुंबई पोलीस सुप्रीम कोर्ट अशा प्रतिष्ठित संस्थांच्या बनावट शिक्क्यांचा वापर करून एका फिर्यादीची तब्बल तेवीस लाखांहून अधिक रुपयांनी फसवणूक करण्यात आली आहे नागपूर सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून आरोपीला ओडिसा राज्यातून अटक केली आहे पंधरा जुलै रोजी एका फिर्यादीने नागपूर शहरातील सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली या तक्रारीनुसार दोन जुलै रोजी अकरा वाजता ते तीन जुलै रात्री नऊ वाजेपर्यंत कुलाबा पोलीस स्टेशन बोलत असल्याचे सांगितले त्यांनी फिर्यादीला मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात नाव असल्याचे सांगून डिजिटल अरेस्ट करण्यात आले असल्याची खोटी माहिती दिली त्याचबरोबर मुंबई पोलीस सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया सुप्रीम कोर्ट बार असोसिएशन भारतीय रिझर्व्ह बँक आणि प्रवर्तक नितीशालय यांच्या शिक्क्यांची बनावट दस्तावेज पाठवून भीती निर्माण केली या दबावाखाली फिर्यादीला बँक ऑफ महाराष्ट्राच्या खाते क्रमांक सहा शून्य पाच तीन आठ शून्य शून्य एक तीन शून्य तीन मध्ये तब्बल तेवीस लाख एकाहत्तर हजार रुपये जमा करण्यास भाग पाडण्यात आले तपासादरम्यान हे खाते ओडिसा राज्यातील पुरी शाखेचे असल्याचे समोर आले ज्याचा खातेधारक साठ वर्षीय आरोपी रंजन कुमार पटनाईक आहे पोलिसांनी आरोपीच्या पत्त्यावर शोध घेतला मात्र तो सापडला नाही बँक खात्याशी लिंक असलेला मोबाईल क्रमांकही बंद होता तांत्रिक विश्लेषणातून आरोपीचा ठाव ठिकाणा पुरी व भुवनेश्वर येथे लागला पाच ऑगस्ट रोजी भुवनेश्वर येथून आरोपीला अटक करण्यात आली आहे न्यायालयाने आरोपीला अकरा ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत सुनावली असून सध्या तो पोलीस कोठडीत आहे या कारवाई दरम्यान आरोपीच्या खात्यावर गोठविण्यात आलेले एकोणीस लाख नव्वद हजार तीनशे ब्याण्णव रुपये फिर्यादीला परत करण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे ही कारवाई पोलीस आयुक्त डॉ रवींद्र सिंगल सह आयुक्त नवीनचंद्र रेड्डी अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली उप आयुक्त लोहित मताणी यांच्या देखरेखीखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळीराम सुतार सहायक पोलीस निरीक्षक शंकर पांढरे पोलीस विनोद तोंडफोडे पोलीस लिफाई रिकेश ठाकूर यांच्या पथकाने केली आहे आपल्याकडे कम्प्लेन जे पंच्याहत्तर वर्षाचे आहे त्यांना म टेलिकॉम विभागातून कॉल आला की तुमचं जे कार्ड आहे त्या सिम चा वापर करून जे बँक अकाउंट ओपन केले ते नरेश गोयल जे मोठा स्कॅन झाला त्यामध्ये वापरण्यात आहे मनी लॉन्ड्रिंगमध्ये आणि त्यांना नोटीस वगैरे हो पाठवण्यात आली ईडीची आणि वगैरे वगैरे असे आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट करण्यात केलं आहे आणि तुमच्या खात्यावर जेवढी रक्कम असेल ती एस बी आय आर बी आयच्या बँक खात्यावर वर्ग करा जेणेकरून आम्ही पडताळणी करून मग तुम्हाला ती रक्कम परत करू अशा प्रकारे वगैरे त्यांना व्हॉट्सअप कॉलद्वारे त्यांना अरेस्ट करून अरेस्ट केलं आहे असं सांगून त्यांना त्यांच्याकडून एफ डीद्वारे त्यांनी एफ डी केली होती ती रक्कम एफ डी मोडून त्यांनी एकतीस लाख रुपये त्यांनी ट्रान्स्फर केले त्यानंतर सदरचा आम्ही सायबर पोलिसने येथे गुन्हा नोंद करून ए पे साहेब आणि त्यांची टीम यांनी तांत्रिक तपास करून सदरचे जे कॉल आलेला होता किंवा जे बँक ट्रान्सफर झालेले होते ते ओरिसा राज्यामध्ये बँकेमध्ये ट्रान्सफर झाल्याचे निष्पन्न झालेले तिथे ट्रान्सफर तिथे टीम जाऊन वरिष्ठांच्या परवानगीने तिथून आरोपी नामे भुवनेश्वर येथून रंजन कुमार विष्णूचरण पटनाईक रंजन कुमार विष्णूचरण पटनाईक साठ वर्षाचा याला आपण ताब्यात घेतलेलं आहे त्याच्या अकाउंटवरील रक्कम जी होती एकोणतीस एकोणीस लाख एकोणीस लाख ऐंशी हजार रुपये ती आपण फ्रीज केलेली आहे आणि ती माननीय न्यायालयाच्या आदेशाने आपण फिर्यादीला परत केलेली आहे तसंच आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे अधिक त्याच्यामध्ये कोण कोण आहे याचा तपास आपण करत आहोत तदर गुन्ह्यामध्ये आपण ज्यावेळा आरोपीला पकडलं त्यावेळेला त्याच्याकडे कॅश नाही मिळून आली परंतु त्याच्या जी अकाउंटवर पैसे होते ते आपण सर्व फ्रीज केलेले आहेत आम्ही मान्य पोलीस आयुक्त सो आणि आमचे डी सी पी मतानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी ए पांढरे साहेब तसेच विनोद तो तोंडफोडे तो आणि रितेश ठाकूर व्यंकेश ठाकूर यांची टीम ज ता जाऊन त्यांना तांत्रिक सपोर्ट करून आपण सायबर गुन्हेगारांची फसवणुकीची पद्धत अधिकाधिक विकसित होत आहे बनावट कागदपत्रे खोटे कॉल्स आणि सरकारी संस्थांच्या नावाचा गैरवापर यामुळे सामान्य नागरिकांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे पोलिसांचे आव्हान आहे की अशा प्रकारचे कॉल्स आल्यास त्वरित सायबर हेल्पलाईन क्रमांक एक नऊ तीन शून्यवर संपर्क साधावा आणि कोणतीही आर्थिक व्यवहार करण्यापूर्वी खात्री करून घ्यावी